तर आषाढी एकादशी संदर्भातली महत्त्वाची बातमी. आषाढी एकादशीच्या सोहळ्यामध्ये विठ्ठलाचा एक प्रसाद घरी घेऊन जावा ही प्रत्येक भाविकाची इच्छा असते आणि यासाठीच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं सध्या 13,50,000 लाडू निर्मिती करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. हरभरा डाळ, साखर आणि तेलाचा वापर करून विठ्ठलाचा लाडू प्रसाद तयार केला जातोय. याच लाडू प्रसाद निर्मिती केंद्रावरनं आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी.
आषाढीच्या सोहळ्यानंतर तमाम आलेल्या वारकऱ्यांना विठ्ठलाचा जो गोड प्रसाद आहे, जो लाडू प्रसाद असतो, जो विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा अधिकृत प्रसाद समजला जातो, तोच प्रसाद लाडू प्रसाद तयार करण्याची सध्या लगबग पंढरपुरात असलेली दिसतेय. यंदा आषाढीसाठी तब्बल 13.5 लाख लाडूंची निर्मिती मंदिर समितीच्या लाडू निर्मिती केंद्रामध्ये होत आहे. यासाठी तब्बल 38,000 किलो साखर, 25,000 किलो हरभरा डाळ, 18,000 किलो शेंगदाणा तेल, तर 1,000 किलो ड्रायफ्रुट्स आणि विलायची कलर वापरण्यात आलेला आहे. एकंदर जर पाहिलं तर संपूर्णपणे लाडू निर्मिती मोठ्या प्रमाणात होत आहे. एका पाकिटामध्ये 2 लाडू अशी 20 रुपयांना लाडू प्रसादाची अगदी माफक दरात मंदिर समिती विक्री करत असते आणि हेच लाडू तयार करण्याचं काम सध्या पंढरपुरात पाहायला सुरू असलेलं मिळतंय. सुमारे 50हून अधिक महिला लाडू पॅकिंगसाठी आहेत, तर 20 कर्मचारी हे लाडू तयार करण्याच्या लगबगीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे विठ्ठलाचा जो गोड लाडू प्रसाद आहे तो यंदा भाविकांना अधिकच चांगल्या पद्धतीने भावताना दिसणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिश्रा, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.